छत्रपती शिवरायांबाबत अपमानास्पद वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला तात्काळ अटक करा, अन्यथा शिवभक्तांचा उद्रेक झाल्यास त्याला शासन जबाबदार राहील, असा इशारा छत्रपती शिवरायांचे तेरावे वंशज नागपूर घराण्याचे छत्रपती मुधोजीराजे भोसले यांनी शासनाला दिला आहे. तसेच महापुरुषांबाबत वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्यांच्या विरोधात शासनाने कठोर कायदा करावा, अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. ते धुळ्यात आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
ही जी अत्यंत दुर्दैवी घटना आहे की महाराष्ट्रामधूनच असे वक्तव्य जे करतात ते एकदम निंदनीय गोष्ट आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र आज आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराज म्हणून हिंदू आहे, ज्या छत्रपती शिवाजी महाराज पूर्ण भारताला आज आपण राहतो आहे, त्या छत्रपती महाराजांबद्दल, त्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांबद्दल, शहाजी महाराजबद्दल हे जे वक्तव्य करतो ही दुर्दैवाची बाब आहे की हिंदूच करतात आहे आणि हे अतिशय निंदनीय आणि यांच्यावर कारवाई का होत नाही हा मला विचार आहे आणि यांच्यावर कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे असे असामाजिक तत्व आम्ही यांना मानतो. हा राष्ट्रद्रोहाचा गुन्हा यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि ह्यासाठी कायद्याची तरतूद सर्वात पहिले मी मागणी केली होती की अल्ट्रासिटीच्या सारखा एक कायदा बनला पाहिजे जो महापुरुषांवर, चाहे छत्रपती शिवाजी महाराजपासून असो, त्याच्या पूर्वी असो किंवा ज्या महापुरुषांनी या स्वराज्यासाठी या या आपल्या भारतासाठी जे बी महान कार्य केले अशा महापुरुषांबद्दल बोलायल्यानंतर त्या व्यक्तीवर तुरंत कारवाई होऊन तिला अरेस्ट केला गेला पाहिजे. मग त्याची शहानिशा केली पाहिजे की सत्य आहे की नाही आहे. सत्य असलं त्याला सजा झाली पाहिजे, असत्य असल्यास त्याच्याबद्दल माहिती देऊन त्याला सोडण्यात आलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आणि माझी कोर्टाला बी सर्वांना विनंती आहे, आम्ही आदेश कोर्टाला देऊ नाही शकत, आम्ही विनंती करू शकतो की अशा लोकांना कोर्टाने बी जमानत देऊ नये. हा लोक अधिकार आम्ही मानतो, पण हा कोणता लोक अधिकार आहे की महापुरुषांवर शिंतोडे उडवायचे, त्यांना प्रोटेक्शन भेटायचं आणि मग कोर्टाने त्यांना जमानत द्यायची. म्हणून आमचं कोर्टाला विनंती आहे की कोर्टाच्या वर तर सरकार बी नाही हे आम्ही मानतो, म्हणून कोर्टाला आमची विनंती आहे की अशा लोकांना त्यांनी जमानत देऊ नये. वकिलांना बी आमची विनंती आहे की अशा लोकांसाठी त्यांनी उभं नाही. नाही, हा जो कबरीचा मुद्दा आहे हा मुद्दा एक वेगळा मुद्दा आहे. राडा सुरू आहे, राडा कशामुळे झाला काय, पण जो नागपूरमध्ये झाला ते अतिशय निंदनीय आहे. नागपूरला एक सर्व धर्म समभाव मानत होते, पूर्ण महाराष्ट्रामध्ये नागपूरला एक वेगळ्या ह्याच्यानं पाहतो, महाराष्ट्राने भारताला त्या हिशोबाने वेगळं पाहत होते. पण जो हा प्रकार झाला हा एक गालबोट लागण्याचा प्रकार झाला आणि हा हेतू पुरस्पर झाला असं मला वाटते. कारण ज्या प्रकारे हमला झालाय, जे दगडाची साईज आपण बघितली, जर विटाची साईज पकडली तर ती काही अशी रस्त्यावर एकदम पडलेली मिळणारी साईज नाही आहे. हे प्लॅनिंग करून बाकायदा झालेलं आहे, त्याच्यावर टार्गेट झालेले आहेत, काही घरं टार्गेट झाले, काही गा-, गाड्या घोड्या मुद्दाम फोडण्यात आल्या, काही टू व्हीलर गायब झालेल्या आहे, आया बहिणींना कुठंतरी त्याचा प्रॉब्लेम झाला. आणि विशेष करून जे आमचं रक्षण करतात, जे आम्हाला, अ, श-, शांतीसाठी आमच्या इथं रक्षण करतात, अशा पोलीस डिपार्टमेंटवर हल्ला झालेला आहे. दगडफेकामध्ये एखादा दगड लागला तर आपण म्हणू शकतो आणि पोलीस वर्दी पाहून बी दगड मारल्याने गेला पाहिजे, पण त्यानंतर कुऱ्हाडीने हल्ला होतो. एक डी वाय एस पीच्या रेंजच्या अधिकाऱ्यावर, ते एवढ्या मोठ्या अधिकार होतो, तर मग बिचारे आमचे शिपाई आणि हवालदारांची काय अवस्था होईल? तर इथं कायद्याचा धाकच नाही झाला आणि पुरं सुनियोजित कार्यक्रम कार्य झालेलं आहे. ह्याला मी तीव्र निषेध करतो आणि ह्यांच्यावर जास्तीत जास्त कारवाई झाली पाहिजे. आणि ज्यांनी शासनावर आणि हे घडवून आणलं ह्यांना मोठी सजा झाली पाहिजे, की अशी दहशत कायद्याची झाली पाहिजे की हे करण्याच्या पहिले शंभर वेळा त्यांनी विचार केला पाहिजे, हे माझी मागणी आहे.
नागपूर दंगलीमध्ये फहीम खान याला मास्टरमाइंड घोषित करण्यात आला आहे. एकीकडे अ, त्याने अ, मुस्लिम धर्मीय बांधवांना अ, का कारवाई होत नाही? सरकारने काय भूमिका घेतली पाहिजे?
आमची मांगच ती आहे. शिवाजी महाराज किंवा ह्या सर्व जे वक्तव्य करून आले ते चाहे सरकारमधले मंत्री असो, खासदार असो, आमदार असो, या सर्वांना एकच कायदा झाला पाहिजे आणि एकच सजा झाली पाहिजे, हे माझी प्रामाणिकपणे मागणी आहे. आणि जे एखाद्याला आम्ही काय म्हणतो ते लोणी लावायचं काम एखादा आमदार खासदार करत असेल तर ज्या व्यक्तीला लोणी लावून त्या व्यक्तीने त्याला काय तिथले ते ताबडतोब चूप करून त्याला माफी मागायला लावली पाहिजे, नाही त्याला सजा करायला पाहिजे. ते व्यक्ती बी ऐकून घेतात आपली तारीफ. तर जेव्हाची तारीफ केली जर त्यांनीच रागवलं तर मला वाटतं पुढं ते हिंमत नाही करणार. ह्याच्यावर पक्षाने बी कारवाई केली पाहिजे. कारण की एक आम्ही हा पक्ष हिंदू पक्ष म्हणून कोणताही पक्ष आम्ही जर बघत आलो आणि त्या पक्षाकडनंच असं होत असेल ते हे अत्यंत खेदाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं की कुणी मोठा जो असेल तो अशा प्रकारचं ज्या मोठ्या पदावर अशा प्रकारचं वक्तव्य नाही करत. कुणाला स्वार्थ आहे म्हणून एखाद्याला लोणी लावून त्याला आम्ही एखादं उदाहरण द्यायचं म्हणून ते देत असेल, पण त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी चाहे देवेंद्र फडणवीस साहेब असो, चाहे आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असो, यांना मी विनंती करतो आपल्यामार्फत की या लोकांवर आपण शिक्षा करून या लोकांना माफी मागून यांना एक असा समज दिली पाहिजे की तुम्ही एक लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही हे बोलायच्या पहिले तुम्ही आता ह्याच्यानंतर बोलले की तुमच्यावर सजा होईल, ही त्यांना वॉर्निंग दिल्या गेली पाहिजे आणि तो कायदा बनला पाहिजे, हीच आमची मागणी.
कोरटकरांना सरकार हे शासन जे काही संरक्षण देते अप्रत्यक्षरित्या असं वाटतं आपल्याला? बेल रिजेक्ट जरी झाला तरी पाहिजे ती ठोस कारवाई पोलिसांकडनं देखील.
कुठं ना कुठं पाणी मुरत आहे हे शंभर टक्के मी आपल्याला सांगतो. आणि त्यांनी जे बदल्या बुदल्या काही केलं, त्यांनी काय अधिकारी केलं, कुठं ना कुठं ते त्याला प्रोटेक्ट करून राहिले हे मी म्हणायला मला काही दुमत नाही आहे. आणि ह्याच्यावर लवकरात कारवाई नाही झाली तर आम्ही नागपूरला गेल्यावर आम्ही ठरवणार आहे की आम्हाला काय करायचं आमच्या शिवभक्तांनी निघून. कोरटकरला जर त्यांनी नाही पकडू शकत तर आम्ही पकडू पकडू पण त्यानंतर काय त्यांच्या ज्यांच्याकडनं काही ब्लॅकमेल केलेलं आहे का, त्यांच्याकडे पैसे घेतले, त्यांनी काय केलं त्याच्या आम्ही जबाबदार राहणार नाही. हे मी मागं बी सांगितलं, आता बी सांगतो आणि अजून बी शासनाला आम्ही हेच सांगतोय की मी नागपूरला पोहोचायच्या तो पकडला गेला पाहिजे, नाहीतर काही उद्रेक होईल तो मला सांगता येणार नाही.
नागपूरच्या प्रशांत कोरटकरने इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांना भ्रमणध्वनीद्वारे धमकी देत छत्रपती शिवरायांसह इतर महापुरुषांबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं होतं. त्याचे पडसाद संपूर्ण राज्यभरात उमटले होते. कोरटकर विरोधात कोल्हापूरसह नागपुरात देखील गुन्हा दाखल करण्यात आला. नुकताच प्रशांत कोरटकरचा जामीन अर्ज कोल्हापूर न्यायालयाने फेटाळला आहे. त्यामुळे कोरटकरला उच्च न्यायालयात दाद मागण्याची वेळ न देता तात्काळ त्याच्या मुसक्या आवळा. सरकारला अटक करण्यास विलंब होत असेल तर शिवभक्त त्याचा समाचार घेतील, याला केवळ शासनच जबाबदार राहील, असा इशारा देखील भोसले यांनी शासनाला दिला आहे. सात वर्षांपूर्वी दुचाकीवर फिरणारा प्रशांत कोरटकर अचानक श्रीमंत कसा झाला? कोट्यवधीच्या प्रॉपर्ट्या कशा आल्या? त्याची कोणी पाठराखण करतंय का, असा संशय मुधोजीराजे भोसले यांनी उपस्थित करत तात्काळ त्याला अटक करण्यासह त्याच्या संपत्तीची चौकशी करा, अशी देखील मागणी भोसले यांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. धुळे शहरातल्या पांझरा नदी किनारी असणाऱ्या सुशी नाल्यावरील पूररेषेच्या अतिक्रमणाचा मुद्दा आमदार अनुप अग्रवाल यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून थेट विधानसभेत मांडला आहे. या पूररेषेच्या आत शाळा, मदारसे उभारून लहान मुलांच्या जीवाशी खेळ करणारे आणि शासकीय जागा हडप करणाऱ्या या अतिक्रमणधारकांवर तात्काळ गुन्हे दाखल करून जागा मोकळी करावी, अशी मागणी आमदार अनुप अग्रवाल यांनी विधानसभेत केली. यावर राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कागदपत्रांसह उत्तर देताना म्हटले की, महसूल प्रशासन आणि मनपा प्रशासन यांनी सदरच्या अतिक्रमण काढण्याबाबत नियोजन केलं आहे. वर्षभरात सदरची जागा मोकळी करण्यात येईल, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार अनुप अग्रवाल यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना दिली आहे. त्यामुळे आता वर्षभरात सुशी नाल्यासह पूररेषेत अतिक्रमण केलेले सर्वच अतिक्रमण काढले जाणार आहे.
किती दिवसात काढाल एवढी माझी विनंती अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अनुप अग्रवालच्या आजच्या लक्षवेधीमध्ये ही गोष्ट खरी अध्यक्ष महोदय की एक्कावन्न बावन्न मध्ये ही जागा अध्यक्ष महोदय जेलकडे होती आणि मग दोन जानेवारी एकोणीसशे साठला ही सहा पॉईंट चौदा हेक्टर जागा ही आपली जेलकडनं कमी होऊन रेव्हेन्यू खात्याकडे आली, महसूल खात्याकडे आली. अध्यक्ष महोदय, आता यामध्ये एक नगरपालिकेचं बगीचाचं आरक्षण आहे, यामध्ये बारा मीटरचा विकास योजनेचा रस्ता आहे. पण अध्यक्ष महोदय, मी स्वतः तो नकाशा बघितला, त्यामध्ये जी नदी आणि नाला ह्या दोघांची पूररेषा जी आहे ती पाच पॉईंट बत्तीस हेक्टरवर आहे आणि पूररेषेच्या बाहेर फक्त आता झिरो पॉईंट ब्याऐंशी हेक्टर या ठिकाणी एवढं क्षेत्र त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय. आणि या ठिकाणी एकशे छेचाळीस अतिक्रमण आहे, त्यातले चोवीस पक्के घर आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर आपल्याला दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण आहे, एकोणीसशे चौऱ्याण्णवचे अतिक्रमण आहेत, त्यामुळं प्रधानमंत्री आवास योजनेचाही त्या ठिकाणी नियम आहे की दोन हजार अकरा पूर्वीचे अतिक्रमण असतील तर त्यांना कायदेशीर त्यांना प्रोटेक्शन आहे आणि त्यामुळे हे अतिक्रमण नियमानु नियमानुसार करणे, नियमाकुल करणे आणि बाकी जे अतिक्रमण पूररेषेमध्ये आहे ते अतिक्रमण काढून टाकणे असे दोन भाग अध्यक्ष महोदय या ठिकाणी आहे. तर मी या ठिकाणी तिथले आर डी सी आहेत, तिथले आज उपायुक्त धुळे महानगरपालिकेचे यांच्याही चर्चा केली अध्यक्ष महोदय. तर हे संपूर्ण बांधकामं जे पूररेषेच्या आतमध्ये आहेत त्यांना अतिक्रमण हटवणे आणि पूररेषेच्या बाहेर आहे त्यांना दोन हजार अकराच्या पी एम वायच्या बंधनाप्रमाणे प्रोटेक्शन आहे, तर त्यांना दोघाही बांधकामांना किमान एक वर्ष अध्यक्ष महोदय या ठिकाणी लागणार आहे. तर जे माननीय सदस्यांनी विनंती केली आहे की ही जागा रिक्त करा, ही जागा त्या ठिकाणी पोलीस स्टेशन करता पाहिजे आहे, कारण ही जागा पोलीस स्टेशनला देता येणार नाही कारण पूर्ण नियंत्रण रेषेमध्ये आहे. पण ही जागा मोकळी करणे, तिथे बगीचा करणे, तिथे जागा प्रोटेक्ट करणे याकरता काम करता येईल. तर एक वर्षभरात अध्यक्ष महोदय ही जागा आपण मोकळी करण्याचा आपण या ठिकाणी निर्णय घेणार आहोत.
दहा ऑक्टोबर दोन हजार तेराचा जी आर आहे का शासकीय पड जागा इत्यादी जागांवर, सार्वजनिक जागा, मोकळ्या जागांवर जर कोणाचंही अतिक्रमण असेल तर तो ताबडतोब काढला पाहिजे. हा दहा ऑक्टोबर दोन हजार तेराचा सरकारचा जी आर आहे. कोर्टाने सुद्धा याच्यावर असे आदेश दिलेले अध्यक्ष महोदय. आणि त्या ठिकाणी शाळा आहे, मदरसे, तर या लोकांवर फौजदारी गुन्हे दाखल होतील का हे सुद्धा या ठिकाणी जी आर मध्ये म्हटलेलं आहे. आणि पूररेषेच्या आत ती शाळा आहे, त्या ठिकाणी लहान मुलांचं भविष्य, जीव धोक्यात आहे अध्यक्ष महोदय, तर या लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल झाले पाहिजे अध्यक्ष.
अध्यक्ष महोदय, मी आधीच सांगितलं आहे की पूररेषेमध्ये पाच पॉईंट बत्तीस हेक्टर जागा आहे, ती जागा रिकामी करणे आवश्यक आहे. त्यातून त्यांना अतिक्रमण काढण्याचा आपण निर्णय करतो आहे. पूररेषेच्या बाहेर झिरो पॉईंट ब्याऐंशी हेक्टर आहे, त्याच्याही त्या ठिकाणी अतिक्रमण आहे. पूररेषेच्या बाहेरचे अतिक्रमण हे दोन हजार अकराच्या पूर्वीचे असल्यामुळे त्यांना आपल्याला काहीतरी पर्याय व्यवस्था करून करावी लागेल. पण एक हे सर्व करण्याकरता आपल्याला महानगरपालिका आणि महसूल प्रशासन या दोघांच्याही बैठकीत हा निर्णय झाला. त्यांनी टाईमलाईन कार्यक्रम ठरवला आहे. गरज पडल्यास तो कार्यक्रम मी माननीय सदस्यांना देतो. पण वर्षभराच्या आतमध्ये हा संपूर्ण परिसर मोकळा करण्यासाठी त्या ठिकाणी शासनाने निर्णय घेतला आहे आणि त्याकरता लागणारी जे काही वेळापत्रक आहे तेही आम्ही तयार केलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. दारूबंदीच्या त्या लाचखोर अधिकाऱ्याविरोधात तक्रारदारांनी विभागीय आयुक्तांकडे केलेल्या तक्रारीची विभागीय आयुक्तांनी गांभीर्याने दखल घेत नाशिकच्या दारूबंदी विभागाच्या उपायुक्तांना कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या कर्तव्य कठोरतेचा पुन्हा एकदा प्रत्यय आला आहे. यामुळे त्यांच्या कार्यपद्धतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. धुळ्याच्या दारूबंदी विभागातील दुय्यम अधिकारी प्रकाश अहिरराव यांचा दारूच्या दुकानातून पैसे घेतल्याचा व्हिडिओ समोर आला होता. याबाबत जिल्हा प्रशासनाकडे तक्रार करूनही संबंधित लाचखोर अधिकाऱ्याविरोधात कारवाई न झाल्याने अखेर तक्रारदारांनी विभागीय आयुक्तांची भेट घेत तक्रार केली. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी नेहमीप्रमाणे तक्रारीची गंभीरतेने दखल घेत संबंधित लाचखोर अधिकारी विरोधात नाशिकच्या दारूबंदी विभागाच्या उपायुक्तांना कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. विभागीय आयुक्तांच्या या आदेशामुळे दारूबंदी विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मनपा प्रशासनाने दिलेल्या शंभर टक्के शास्ती माफीला करदात्यांनी उदंड प्रतिसाद दिला असून कर भरण्यासाठी नागरिकांनी मनपात मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. दोनच दिवसात एक कोटी सव्वीस लाखांचा कर भरणा धुळेकरांनी केला आहे. त्यामुळे मनपाला या शास्ती माफीचा फायदा होताना दिसून येत आहे. नागरिकांनी एकतीस मार्चपर्यंत शास्ती माफीचा लाभ घ्यावा, असं आवाहन मनपाचे कर वसुली अधीक्षक शिरीष जाधव यांनी धुळेकरांना केले आहे. मनपा प्रशासनाने मालमत्ता कर वसुलीसाठी विविध प्रकारच्या उपाययोजना केला. मात्र मनपाच्या वसुली मोहिमेला पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नसल्याने मनपा आयुक्तांनी अठरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत मालमत्ता करावर शंभर टक्के शास्ती माफ केल्याने धुळेकर नागरिकांनी कर भरण्यासाठी मनपामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. शास्ती माफ करण्यापूर्वी तेहतीस कोटींची वसुली मनपाच्या वसुली पथकाने केली होती. शास्ती माफीनंतर दोनच दिवसात मनपाच्या तिजोरीत एक कोटी तेवीस लाखांचा कर भरणा झाला आहे. त्यामुळे शास्ती माफी मनपा प्रशासनाला फायदेशीर ठरत असल्याचे दिसून येत आहे.
धुळे महानगरपालिका आयुक्त महाशय आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशानुसार धुळे शहरातील व हद्दवाढ शहरात मोठ्या प्रमाणात थकबाकी असल्याने जप्ती पथकं नेमण्यात आली होती. त्या जप्ती पथकाच्या माध्यमातून कारवाई करून दिनांक आपलं अठ्ठावीस अठरा तारखे अठरा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत सदर शहरातील तेवीस कोटी सत्तावन्न लाख रुपयाची वसुली झालेली होती व हद्दवाढ शहरातील दहा कोटी बत्तीस लाख वसूल झालेली आहे. तसेच दिनांक अठरा तीन पासून ज्या मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात थकबाकी अशांना सवलत म्हणून शंभर टक्के शास्ती माफी देण्यात आलेली आहे. त्या शास्ती माफीतून दिनांक अठरा तीन रोजी छप्पन लाख रुपयाचा भरणा झाला पहिल्या दिवशी. त्यानुसार नंतर एकोणीस तारखेला बुधवारी सत्तर लाख रुपयाचा भरणा झालेला आहे. तरी नागरिकांचा प्र प्रतिसाद वाढत असून उर्वरित नागरिकांनी मालमत्ता धारकांनी देखील महापालिकेत येऊन मालमत्ता कर व पाणीपट्टी कर भरावा व पुढील महिन्यात होणाऱ्या कारवाई कटू कारवाई टाळावी ही विनंती करण्यात येत आहे व तसेच शास्ती माफीचा लाभ घेऊन महानगरपालिकेत कर भरून सहकार्य करावे ही विनंती.
साहेब, दोन दिवसात किती माफी?
शास्ती माफीमध्ये दोन दिवसात एक कोटी सव्वीस लाख रुपयाची वसुली झालेली आहे.
आता जे
आता भरणा करण्यासाठी आलेल्या नागरिकांसाठी आपण बाकड्यांची व्यवस्था केलेली आहे काउंटरवर बसण्यासाठी, तसेच पिण्याच्या पाण्याचे जार ठेवण्यात आलेले आहे व सावलीची व्यवस्था आहे. त्यामुळे नागरिकांची कुठली गैरसोय हो होणार नाही या हेतूने नियोजन करण्यात आलेले आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
ग्रामीण भागातील बहुसंख्य विद्यार्थी धुळे शहरात शिक्षणासाठी ये जा करीत असतात. विद्यार्थ्यांच्या पालकांकडून विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे आणि रोज शाळेत जाता यावे यासाठी परिवहन महामंडळाकडून पासेस देखील काढले जातात. तसेच मुलींसाठी शासनातर्फे फ्री बस सेवा देखील देण्यात आली आहे. परंतु कुंडाणे ते धुळे महाजन हायस्कूलपर्यंत येणारी बस सेवा पूर्ववत येत नाही. आता तर केवळ मुलांना घेण्यासाठीच बस येत आहे, परंतु शाळा सुटल्यावर बस मिळत नाही. परिणामी विद्यार्थी साधारणतः शाळा ते घर असा सात किलोमीटरचा पायपीट करून घरी येत आहे. परंतु याचे परिवहन महामंडळाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना काहीही देणे घेणे नाही, असे म्हणत विद्यार्थ्यांनी आज आंदोलन केले आहे. आमचे आईवडील शिक्षणासाठी आम्हाला शहरात पाठवतात, शिक्षणावर खर्च करतात, पासेससाठी पैसे भरतात, परि परंतु परिवहन महामंडळाची बस येत नसल्याने आम्हाला मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शाळेतून एक तास अगोदर सुट्टी करून आम्हाला घरी पायी यावे लागते. याबाबत परिवहन महामंडळाला कळवू कळवून देखील अद्यापपर्यंत बसची व्यवस्था करण्यात येत नाही, अशी प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली आहे.
माझं नाव पलक संजय पाटील आहे. मी श्री तुळजा भवानी महाजन हायस्कूलमध्ये शिकते. मी गुंजाणे गावात राहते. गुंजाणे ते धुळे आमची बस येते, पण एकच साईडने येते. आमची पाससुद्धा काढली गेलेली आहे आणि तिकडनं आमची बस येत नाही, म्हणून आम्हाला रोज सात किलोमीटर पायी यावं लागतं. आम्हाला तिकडनं पायी येताना खूप अडचणी सहन कराव्या लागतात. आम्ही महामंडळाला दखल दिलेली आहे, सरांना बी सांगितलेलं आहे, पण आमची दखल घेतली जात नाही आहे, म्हणून आमची बस लवकरात लवकर सुरू व्हावी.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. चक्करबर्डी परिसरातील सुरत नागपूर महामार्गावरील विजेच्या खांबावरील लाईट तात्काळ चालू करा, अन्यथा भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना दालनात कोंडणार, असा इशारा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी महामार्ग प्रशासनाला दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून चक्करबर्डी परिसरातील सुरत नागपूर महामार्गावर विजेच्या खांबावरील लाईट नसल्याने वाहनधारकांना अनेक वेळा अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशातच अनेक छोटे मोठे अपघात देखील झाले आहे. लाईटच नसल्याचा गैरफायदा चोर बामटे घेत असून या भागात चोरीसह लुटीच्या घटना देखील अनेक वेळा घडल्या आहे. त्यामुळे भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ विजेच्या खांबावरील लाईट सुरू करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा सेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी दिला आहे. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, रवी शिंदे, मयूर बोरसे, कल्पेश चव्हाण, शेखर बडगुजर, अरविंद सुडके, अजय पाटील, विशाल सोनवणे, आदेश मराठे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे जे कोणी इथे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सुरत बायपास जो आहे हा रेसिडेन्सी हॉटेलपासून मोराण्यापर्यंत गेल्या पाच दहा वर्षापासून यांचं कामच चालू आहे. अनेक कंपन्या आल्या, पळून गेल्या, त्याच्यामध्ये त्यांच्या काही अडचणी असतील, काही आर्थिक अडचणी असतील, याच्याशी नागरिक म्हणून आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. परंतु हा परिसर जो आहे साधारण एक लाख वस्तीचा हा परिसर असलेल्या भागातून हा सुरत बायपास जातो. या भागामध्ये रोजचे छोटे मोठे अपघात होत असतात. या भागामध्ये लाईट नसल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन इथे अनेक वेळा गाड्या थांबवून दरोडे टाकले जातात, लुटमार होते, काही लोकांवर जीव घेणे हल्ले देखील झालेले आहेत, अनेक तरुणांचे अनेक लोकांचे अपघातात मृत्यू देखील झालेले आहेत. या हायवेला लागूनच, या सुरत बायपासला लागूनच येथे हिरे मेडिकल कॉलेज हे धुळे जिल्ह्याला धुळे जिल्ह्याचं जरी असलं तरी मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सीमेवर असल्यामुळे रोज हजारो रुग्ण या जिल्हा रुग्णालयामध्ये, या मेडिकल कॉलेजमध्ये येत जात असतात. त्यांना देखील काही वेळेस अंधारामुळे हॉस्पिटल कुठे आहे हे शोधावं लागतं. या सर्व समस्यांचा विचार करता एम I D सीचे कामगार पाच दहा हजार कामगार रोज या परिसरातून एम I D सीमध्ये ये जा करतात. या सर्वांच्या प्रचंड अडचणी असलेला हा सुरत बायपासला लाईटा नसल्यामुळे या फक्त अडचणींचं प्रमुख कारण या सुरत बायपासवर अंधाराचं साम्राज्य आहे. हा सुरत बायपास म्हणजे आज मृत्यूचा सापळा झालेला आहे. या बायपासवरून लाईटा नसल्यामुळे ज्या काही समस्या होतात त्या समस्यांचं निराकरण येत्या सात दिवसामध्ये एन एच आयच्या या प्रकल्प अधिकाऱ्यांनी पीओने जर केलं नाही, या महामार्गावर जर लाईटांचं लाईट लागले नाहीत तर या सात दिवसानंतर या प्रकल्प अधिकाऱ्यांचं इथे जेवढे कोणी अधिकारी बसतात, जे कोणी या एन एच आयचे कर्मचारी अधिकारी आहेत, या सर्वांना या कार्यालयामध्ये कोंडून यांना काय ते शिवसेनेच्या वतीने असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केले जाईल असा इशारा आम्ही दिलेला आहे त्यांना. त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आमच्या वरिष्ठांशी बोलून आर्थिक तरतूद काय असेल नसेल ते तरतूद करून तात्काळ नियोजन करण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यांना जर या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात येत नसेल तर शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर दिलं जाईल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.